माझं नाव दत्तात्रय बबनराव उंडाळे, रायमोहा, तालुका शिरूर कासार, जिल्हा बीड. जवळजवळ माझं 6-7 महिन्यापासून पायाच्या बोटाला मुंग्या येत होत्या, उजव्या पायाच्या. पोटरी दुखत होती, कंबर दुखत होतं. आणि त्यानंतर मी पुण्याला दाखवलं, नगरला दाखवलं, मला काही कुठं काही फरक पडला नाही. तर फक्त आमच्या इथे एक मावस भाऊ आहेत, त्यांनी मला पठाण सरांचा दवाखान्याचा म्हणजे पत्ता दिला, ॲड्रेस दिला. त्यांनी मला बरोबर इथं आणलं. त्यांनी मला एकदा सांगितलं, सगळी त्यांच्या टीमने माझ्यावर पूर्ण तपासणी केली, त्यांनी सुद्धा तपासणी केली. ते मला म्हणाले, तुम्हाला 3 महिन्याच्या पूर्ण कोर्समध्ये तुम्हाला 100% रिझल्ट येईल. पहिल्या वेळेस आलो त्यावेळेस थेरपी केली. ते थेरपी केल्यानंतर एक त्यांनी मला परत आणखी एक एक महिन्याच्या आत बाहेर परत आणखी बोलवलं होतं. मी एक नंतर आणखी दुसऱ्या एक महिन्यावेळेस आलो, तर पहिल्या वेळेस मला जवळजवळ 50-60% फरक पडला. तर दुसऱ्या वेळेस आलो तर जवळ 70 ते 80% चांगल्यापैकी फरक पडला मला. आता तिसऱ्या वेळेस मी थेरपीसाठी आलेलो आहे तरी मला चांगल्यापैकी फरक पडलेला आहे. तर इथं आणखी कोणाचे जर समजा मान, कंबर, बोटाला मुंग येत असेल, पिंढरी दुखत असेल, तर त्यासाठी चांगल्यापैकी इथं युनिटी हॉस्पिटल म्हणून पठाण सरांचा चांगल्यापैकी आहे. आणि जर समजा लेडीजसाठी सुद्धा इथं चांगल्यापैकी सोय आहे.